SHEKAPचे नेते आणि संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष PRAVIN GAIKWAD हे आज CONGRESSमध्ये प्रवेश करणार आहेत. CONGRESSचे ज्येष्ठ नेते मल्लिकार्जुन खरगे यांच्या उपस्थितीमध्ये मुंबईमध्ये PRAVIN GAIKWAD हे CONGRESSमध्ये दाखल होतील. त्यामुळे गायकवाड यांना पुणे लोकसभेची उमेदवारी देण्यात येणार का याबाबत चर्चा पुन्हा जोर धरू लागली. PRAVIN GAIKWAD यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी रामनाथ दवणे यांनी.
आज तुम्ही CONGRESSमध्ये या ठिकाणी दाखल होणार आहात. लोकसभा निवडणुकी नुका ज्या आहेत त्या तोंडावरती आल्यानंतरच या ठिकाणी CONGRESS प्रवेश केला जातो.
नाही, मी गेल्या एक महिन्यापूर्वी अशी इच्छा व्यक्त केली होती CONGRESSच्या पुणे जिल्हा पुणे जिल्हा अध्यक्ष असतील, पुणे शहर अध्यक्ष असतील, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष अशोक चव्हाणांकडे की देशात जी असुरक्षितता निर्माण झालेली आहे मोदी सरकारमुळे असेल किंवा संघ परिवाराने जे काही प्रस्थापित व्यवस्था जी इथली आहे ती उद्ध्वस्त केलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आम्ही सातत्याने ऐकतोय की संविधानाला धोका निर्माण झालेला आहे आणि जर संविधान वाचवायचं असेल, हा देश लोकशाही पद्धतीने भविष्यात चालवायचा असेल, कारण धोका असा निर्माण झाला आहे की नरेंद्र मोदी कदाचित पुढच्या निवडणुका घेणारच नाही. आणि म्हणून फुले शाहू आंबेडकरांच्या विचारच्या सर्व संघटना पक्षांनी एकत्र येऊन CONGRESSनी त्याच्या बरोबर नरेंद्र मोदीला विरोध करावा अशी एक भूमिका होती.
ही जागा लढण्यासाठी तुम्ही इच्छुक असल्याची चर्चा देखील आहे. CONGRESSच्याच या ठिकाणी अधिकाराखाली जी आहे ती जागा आहे. कुठेतरी ही उमेदवारी लढण्यासाठी तुम्ही तयार आहात का आणि CONGRESSनं ही जागा देण्याची तयारी आपल्याला यापूर्वी कधी चर्चा वगैरे?
नाही, मी CONGRESS पक्षामध्ये प्रवेश करण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे. मी विचारधारेला बांधील आहे. नेहरू, गांधी असतील, फुले शाहू आंबेडकर असतील यांच्या विचाराने मी गेली पंचवीस वर्ष सामाजिक काम करत आहे. आता वयाच्या पन्नाशीला एक परिपक्व सामाजिक कार्यकर्ता म्हणून मी समाजकारणाबरोबर राजकारण करण्याची माझी इच्छा आहे, परंतु CONGRESS पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतर पक्ष जो आदेश देईल तो मी मान्य करेन.
कॅमेरामॅन निलेश जाधवसह मी रामनाथ दवणे, Saam TV, Mumbai.